त्यामुळे प्रथम या तिघांचं मी अभिनंदन करतो, प्रशांत अग्रवाल, अं, साहिल शेख आणि वैभव गुजर तिघांचं. खरोखर त्यांनी चांगला उपक्रम केला. तर माझी परत इच्छा आहे असा सुद्धा असा भविष्य सुद्धा अशा ज्येष्ठ लोकांच्या क्रिकेट मॅचेस भरवायला जावं. मी नव्वद एकोणीसशे नव्वद सालानंतर क्रिकेटची बॅट हातात घेतली नाहीये. नव्वद नंतर दोन हजार पंचवीस मी डायरेक्ट पस्तीस वर्षांनी क्रिकेटची बॅट हातात घेतली. ऐंशी टक्के लोकांनी क्रिकेटची गिया बॅट गेल्या पंचवीस तीस वर्षात हातात घेतलेली नाहीये आणि काही नेते क्रिकेटची बॅट हातात घेतलेली नाहीये. शिर्डीचे सर्व राजकीय नेते, जुने नेते आणि एकमेकाचे एकमेकावर कुरघोडी करणारे नेते एकत्र आणणं आणि त्यांच्यामध्ये क्रिकेट मॅचेस बसवणं हे खूप अवघड काम आहे. पण या तीन तरुणांनी हे काम अत्यंत सहज सहज पद्धतीने, चांगल्या पद्धतीने ते यशस्वी पार पाडलं. आमचे नेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सदुसष्ट वाढदिवसानिमित्त शिर्डीतील पत्रकार <coughs> प्रशांत अग्रवाल, साहिल शेख आणि वैभव गुजर या तीन तरुणांनी शिर्डीतील सर्व ज्येष्ठ राज जुने राजकीय नेते एकत्र आणून त्यांच्यामध्ये क्रिकेट क्रिकेट मॅचेस भरवल्या. तसं पाहायला गेलं तर हे काम खूप अवघड आहे, कारण शिर्डीचे सर्व राजकीय नेते, जुने नेते आणि एकमेकाचे एकमेकावर कुरघोडी करणारे नेते एकत्र आणणं आणि त्यांच्यामध्ये क्रिकेट मॅचेस बसवणं हे खूप अवघड काम आहे. पण या तीन तरुणांनी हे काम अत्यंत सहज सहज पद्धतीने, चांगल्या पद्धतीने ते यशस्वी पार पाडलं. त्या दिवशी त्या ठिकाणी आम्ही लोढा यांच्या क्रिकेट स्टेडियममध्ये आम्ही त्या ठिकाणी आमच्या सहा मॅचेस होत्या. पैकी आमची मॅच आमच्या मॅचचं जे नेतृत्व होतं ते गोपीनाथ पाटील गोंदकर, शिर्डी सोसायटी चेअरमन यांची आमचे टीमचे चेअरमन होते. आणि आमच्या अशा सहा टीम होत्या. कैलासबापू कोते, अभय भाई शेळके, रवी तात्या गोंदकर, प्रतापराव जगताप, ज्ञानेश्वर आबा गोंदकर, सुजित गोंदकर अशा विविध नेत्यांच्या अशा टीम होत्या. पैकी मी ज्या टीममध्ये खेळत होतो ते आमचे सोसायटीचे चेअरमन गोपीनाथ पाटील गोंदकर यांच्या टीममध्ये मी क्रिकेट खेळत होतो. वास्तविक पाहता आम्ही जे क्रिकेट खेळणारे जे लोक आहोत यापैकी अनेकांनी अनेकांनी म्हणजे बहुतांश ऐंशी टक्के लोकांनी क्रिकेटची गिया बॅट गेल्या पंचवीस तीस वर्षात हातात घेतलेली नाहीये आणि काही नेते क्रिकेटची बॅट हातात घेतलेली नाहीये. आता माझं स्वतःच सांगितलं तर मी नव्वद एकोणीसशे नव्वद सालानंतर क्रिकेटची बॅट हातात घेतलेली नाहीये. नव्वद नंतर दोन हजार पंचवीस मी डायरेक्ट पस्तीस वर्षांनी क्रिकेटची बॅट हातात घेतली. परंतु मला स्वतः तो त्या ठिकाणी मला चांगल्या पद्धतीने मला खेळता थोडंसं खेळायचा प्रयत्न केला, खेळता पण आलं. अशा पद्धतीने सर्व लोक चांगल्या पद्धतीने क्रिकेट खेळले आणि अनेक अनेकांनी त्याचा आनंद क्रिकेट खेळण्यापेक्षा क्रिकेट खेळण्यापेक्षा त्या ठिकाणी सर्व एकत्र जमले, हसी मजाक आणि खेळीमेळीत अत्यंत आनंदामध्ये. आणि आमचे नेते डॉक्टर खासदार सुजयदादा विखे पाटील त्यांनी उद्घाटन केलं. ते त्या ठिकाणी संपूर्ण क्रिकेट मॅच संपे पण त्या ठिकाणी थांबले. अत्यंत हशा चालू होता, चेष्टा मस्करी चालू होती. अशा अत्यंत आनंद आणि हसी मजाकमध्ये क्रिकेटच्या मॅचेस भरवल्या. त्यामुळे प्रथम या तिघांचं मी अभिनंदन करतो, प्रशांत अग्रवाल, साहिल शेख आणि वैभव गुजर तिघांचं. खरोखर त्यांनी चांगला उपक्रम केला. तर माझी परत इच्छा आहे असा सुद्धा असा भविष्य सुद्धा अशा ज्येष्ठ लोकांच्या क्रिकेट मॅचेस भरवल्या जाव्या. आता कालच्या क्रिकेट मॅच मध्ये काही तरुण आले होते, परंतु तरुण न घेता माझा एक माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे की वय वर्ष पन्नास त्याच्या पुढचे अशा लोकांचे क्रिकेट मॅचेस भरवलं जाणं अशा याच ठिकाणी आनंदाच्या अशा पद्धतीने असा पुन्हा आनंद आम्हाला साजरा करता येईल.
क्रिकेटच्या ठिकाणी कॉमेंट्रीवाले जे मनोज बेलेकर होते ते अत्यंत म्हणजे चांगल्या नॅशनल टीमला त्यांनी क्रिकेटचं समालोचन केले, कॉमेंट्री केले, असे मनोज बेलेकर त्या ठिकाणी होते. फक्त माझं असं आहे शिर्डी, माझं म्हणणं असं आहे शिर्डीतले अनेक तरुण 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 फक्त ते क्रिकेट मॅच पाहायला आले होते. तर माझे इथून पुढे भविष्यामध्ये तरुणांना विनंती आहे की फक्त पन्नास वर्ष वयाच्या पुढच्या लोकांच्या क्रिकेट मॅचेस भरवल्या जाव्या, तरुणांचे मॅचेस कायम होत असतात. आपण आणि मी बघितलं परवा आता सुजित गोंदकर पंधरा वर्षापर्यंत तरुण आहे, तरुण होता परंतु तरी तो क्रिकेट मॅच मध्ये सहभागी झाला नाही. अशा पद्धतीने सर्व तरुणांनी थोडासा मोठे वाटा ठेवून आणि फक्त सिनियर पन्नास वर्ष पुढच्या लोकांच्या क्रिकेट मॅच भरवाव्या असं मी तरुणांना पण आवाहन करतो. त्यांनी पण काही गोष्टी आम्हाला त्यामध्ये सहकार्य करावं. क्रिकेटचं त्या क्रिकेट मॅचेसचं जे नियोजन जे केलं होतं, विशेष म्हणजे या तीन तरुणांनी पत्रकारांनी त्याचं लाईव्ह लाईव्ह लोकांनी लाईव्ह प्रक्षेपण लाईव्ह थेट प्रक्षेपण केलं होतं. त्यामुळे शिर्डीतल्या अनेकांनी लाईव्ह क्रिकेट मॅच घरी बसून बघितल्या व घरात बसून ते आनंद घेत होते व हसत होते की आमच्या आमच्या मॅचेस आम्ही जसं हसून खेळत होतो तसं ते पण हसत होते. तेव्हा लाईव्ह प्रक्षेपण केल्यामुळे याला एक विशेष महत्व प्राप्त झालं. याला एक याला जो एक प्रकारचं एक राज्य स्तरावर याला महत्व आलं. याचे दखल आमचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना जेव्हा समजलं की अशा क्रिकेट मॅच शिर्डीमध्ये तरुणांनी तीन तरुण पत्रकार भरवल्या, याच्या सर्व सिनियर एकमेक खेळले केले, त्यांनी सुद्धा आनंद व्यक्त केला. ते सुद्धा हसले की खरं शिर्डीमध्ये असं होऊ शकतं का? तर त्या पद्धती तीन आयोजकांनी हे करून दाखवलं. त्याचं सगळ्या सगळीकडे कौतुक होत आहे, सगळे लोक कौतुक करतात, नेते मंडळी कौतुक करतात, सगळं गाव कौतुक करत आहे त्यांचं.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.